या ठिकाणी आपण आपली कार्यक्रम देतो. जे प्रत्येक तालुक्यामध्ये आज आपल्या ह्या अजितदादा गटाची, राष्ट्रवादीची आपल्याला पूर्णपणे आपल्या सगळे कार्यकर्ते बघायला मिळतील. संघटना चांगल्या पद्धतीने आपण करतोय. सांगलीमध्ये ऑफिस बघितलंय आमदार, पण सत्ता नसताना सुद्धा गेल्या 9 वर्षात तिथल्या अनेक कार्यकर्त्यांनी आपापल्या गावामध्ये आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांची पार्टी टिकवण्याची, वाढवण्याचे काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आटपाडी तालुक्यात एवढं सहजासहजी ही पाळमुळं घट्ट करणं एवढं सोपं नाही, कारण ह्या तालुक्यामध्ये ऑलरेडी सगळे पक्षाचे सगळे लिडरशिप आहे. त्याच्या शिवसेना सांगितलं किंवा आज सुद्धा मी आवर्जून सांगतो की ही सुप्रीमा मिळवत असताना कुणी एकाचं कधीही श्रेय आपण त्या निमित्तानं देऊ शकत नाही. उगाचच नाही का नुसतं पत्र दिलं म्हणून मी केलं असं म्हणण्यावर आपण पण छोटे नाही आहोत. ज्यांनी त्यांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. मी तर म्हणेल काका की ह्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, इथल्या जनतेचा आपण आभार मानलं पाहिजे की 20-25 वर्ष तुम्ही आम्ही सगळ्यांनी टेंभूचं पाणी त्यांना दाखवलं. येता येतंय, मग येतंय, ह्या निवडणुकीत येते, पुढच्या निवडणुकीत येते, ह्या दिवाळी टेंभूची आंघोळ तुम्हाला होत्या, माणसं थांबल्या.
khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.